नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आद्य वस्त्रनिर्माता शिवपुत्र भगवान श्री जिव्हेश्र्वर जन्मोत्सव जुळे सोलापूर येथे बहुसंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. भगवान श्री जिव्हेश्र्वर स्वकुळ साळी समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीने आयोजित श्री जिव्हेश्र्वर जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमास संस्थेचे आधारस्तंभ सुनील शिवाजीराव भागवत हे खास पुण्याहून येऊन कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच व्यासपीठावर परळी वैजनाथ येथून आलेले समाजबांधव श्री राजेंद्र कुमार किसनराव शिवगण, समाजबांधव श्री लक्ष्मीकांत धोत्रे, संस्था सचिव सौदागर सुरेश तरटे, तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील वसंतराव टेकाळे, कार्याध्यक्ष सदानंद भाऊ शिवाजीराव भागवत, तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी व समाज बांधव व भगिनी उपस्थित होते.
ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवा दैत्य सागर मंथन केले, माझे अवघे हळहळ उरले, त्रिपुरा असुरपणे पराक्रम केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, त्रिकोटीचे वीर वाचे उच्चारी, शंभुद्र रामदासांतरे. जय देव जय देव जय श्री शंकरा. आरती ओवाळू रखुमाई वल्लभ रायेच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. तुळशी माळा गळा करटे उळकोटे, कासे पीतांबर कस्तुर ललाटे, देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत सन्मुख विराजे. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव.